मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता नंदिनी ही जीवाला बोलते की ऑफिसमध्ये नेमकं असं काय घडलं की तुम्ही असं इतक्या पटकन निघून आले. तर आता जीवा बोलतो की आपण नंतर बोलूयात, चल गुड नाईट. तर नंदिनी बोलते की नाही नाही अहो बोला बोला, थांबा, असं नका करू. त्यानंतर इकडे आता नंदिनी ह्या जीवाला विचारते की तुमचं असं नाव का ठेवलं हो? त्यावेळेस इकडे आता जीवा बोलतो की माझ्या पत्रिकेमध्ये ज नावावरून नाव ठेवायचं होतं त्यामुळे ठेवलं, बाकी काही नाही. आता नंदिनी लगेच बोलते की हो का, असं आहे का? तर जीवा बोलतो की हो, सर्व मुलांनी माझ्या नावाचं पूर्णपणे भरीत करून टाकलं होतं. तर नंदिनी बोलते की तुम्ही काय सांगताय हे? तर जीवा लगेच बोलतो की हो, माझं नाव ह्या वसुआत्तेने ठेवलेलं आहे. आता इकडे ही नंदिनी आहे ती बोलते की जीवा मग मला सांगा, तुमचं अजून ज नावावरून दुसरं कोणतं नाव ठेवलं होतं आईने? त्यावेळेस इकडे जीवा बोलतो की जन्मठेप. तर नंदिनीला खूप हसू येतं. नंदिनी बोलते की अहो तुम्ही असं खोटं का बोलता, असं जन्मठेप कुणी नाव ठेवेल का? त्यावेळेस जीवा बोलतो की एक काम कर, तू दादाला जाऊन विचार. तर नंदिनी खूप हसत असते. नंदिनी लगेच बोलते की मग ह्या तुमच्या जन्मठेप नावाचा जीवा कसा झाला हो? त्यावेळेस आता जीवा लगेच बोलतो की कॉलेजमध्ये मी ॲडमिशनचा फॉर्म भरत होतो तेव्हा एका मुलीने मला पेन मागितला आणि ती पेन घेऊन झाल्यानंतर मला पुन्हा रिटर्न देताना thanks असं बोलली आणि विचारलं की माझं नाव काय आहे. त्यावेळेस मी तिला माझं नाव सांगितलं तर ती जीवा असं बोलली, तेव्हा मला जीवा नाव खूप आवडलं. असं पण इकडे जीवा आता ह्या नंदिनीला सांगत असतो तर नंदिनी खूप खुश होते. नंदिनी बोलते की तुम्हाला माहीत नाही जीवा, परंतु आपलं लग्न झाल्यापासून तुम्ही पहिल्यांदा माझ्याशी इतकं भरभरून बोलले, त्यामुळे मला खूप आनंद वाटला, बाकी काही नाही, असं नंदिनी ही जीवाला बोलते. तर जीवा नंदिनीकडेच बघत राहतो. जीवा आता नंदिनीजवळून उठतो आणि इकडे खाली झोपण्यासाठी जातो. इकडे नंदिनी पण जीवाकडे बघत राहते. इकडे पार्थ जो आहे तो रूममध्ये असतो. तर पार्थ रूममध्ये असतो तर काव्य तिथे जवळच असते. काव्य विचार करते की लग्न झाल्यापासून मी पहिल्यांदाच पार्थला एवढं गप्प बघते, मी त्यांना विचारू का तुम्ही एवढं गप्प का आहेत म्हणून? असं पण इकडे ही काव्य आपल्या मनाशी बोलत असते आणि कपड्यांच्या घड्या घालत असते. तेवढ्यामध्ये आता काव्याच्या मनात येतं आपण याचं कारण ह्या पार्थला विचारू का? त्यानंतर पुन्हा काव्य बोलते की जाऊ दे मरू दे, मला तरी काय पडलंय. नंतर आता काव्य लगेच बोलते की नवो नको तेव्हा मला खूप विचारतात तुला कॉफी हवी आहे का, आज काय झालं असं गप्प असायला, आज मूग गिळून असे गप्पच का आहेत याचं कारण मला विचारायलाच पाहिजे. असं पण ही काव्य आता आपल्या मनाशी बोलते आणि लगेच या पार्थजवळ येते. त्यानंतर आता पार्थचं काम सुरू असतं. तेवढ्यामध्ये आता काव्य ह्या पार्थला विचारते की काय झालं आज, असे शांत का आहे तुम्ही?
त्यानंतर आता इकडे काव्या हळूच पार्थजवळ येते आणि thank you असं बोलते. तरी पण पार्थ काहीच बोलायला तयार नसतो, त्याचं लक्ष लॅपटॉपमध्येच असतं. काव्या ही पार्थला बोलते की तुम्ही माझा फोन माझ्याकडे आणून दिला ना, त्यामुळे thank you बरं का. त्यावेळेस इकडे पार्थ आता थोडा विचार करू लागतो की काव्या आपल्याशी खोटं बोलली आहे हे पार्थच्या लक्षात आलेलं असतं. त्यानंतर इकडे आता काव्या पुन्हा या पार्थकडे बघते. काव्या ह्या पार्थला बोलते की तुम्ही एवढं काय भाव खाता माझ्याशी बोलायला, नंदीबैलासारखी फक्त मान डोलावली, बोलले सुद्धा नाही, जाऊ दे मरू दे, असं पण ही काव्या पुन्हा आपल्या मनाशी बोलते. नंतर काव्या आता इकडे रूममध्ये जाते तर पार्थ थोडासा विचार करू लागतो. काव्या आता या पार्थचं अंथरूण करत असते, कपाटामधून ब्लँकेट काढत असते. काव्या लगेच बोलते की चला आता झोपूयात, खूप वेळ झालाय, झोपायची वेळ झालीच ना, असं पण काव्या ही पार्थला बोलते. तर माझी पाठ खूप दुखते आणि परंतु मला आज खाली झोपायचं आहे, असं पण ही काव्या आता आपल्या मनाशी बोलते आणि इकडे पार्थ सर्व काही ऐकत असतो. त्यानंतर काव्या पुन्हा बोलते की आज काय बेडवरती पार्थ देसाई झोपणार आहे, आपल्याला आता खाली झोपावं लागणार आहे, असं पण काव्या एकटीच बडबडत असते. त्यावेळेस आता इकडे पार्थ ह्या काव्याला बोलतो की नेमका तुमचा प्रॉब्लेम काय आहे तो मला सांगा की, तरी पण पार्थ काहीच बोलत नसतो. त्यानंतर काव्या बोलते की मला कळतच नाही की एरवी नुसते बडबड करणारे पार्थ आज गप्प का झालेत, आज एवढे सायलेंट मोडवर का गेले तेच मला काही समजेना, असं पण इकडे काव्या ही पार्थला विचारते. त्यानंतर काव्या ही पार्थला बोलते की तुम्ही असं जे काही शांत बसले आहे ते मला त्रासदायक व्हायला लागलेलं आहे, तुम्ही प्लीज काहीतरी बोला. तर पार्थ बोलतो की काय बोलू, तर काव्या बोलते की तुम्ही मला नेहमी काय बोलतात की नखं बाहेर काढलेली मांजर आहे ना मी, असं तुम्ही मला नेहमी म्हणता, मग तुम्ही आज का काही बोलायला तयार नाही आहे, असं पण काव्या आता ही पार्थला बोलते. काव्या पुन्हा बोलते की सौंदर्य वाढवण्यासाठी कुठलं क्रीम वापरतात तेवढं तरी सांगा मग. तरी पण पार्थ काहीच बोलत नसतो. त्यानंतर काव्या बोलते की ते पण नको ऐका तुम्हाला, बरं थांबा आता मी दुसरी एक आयडिया सुचवते. आज तुम्हाला मालिनी काकूने मला काही बोलायला लावलं नाही का? कारण तुम्ही तर रोज नेहमी म्हणता की माझ्या आईने हे करायला सांगितलं, ते करायला सांगितलं, मग आज तुमच्या आईने काही करायला सांगितलं नाही का, असं पण काव्या ही पार्थला बोलते. तरी पण पार्थ काहीच बोलत नसतो. त्यानंतर पुन्हा काव्या बोलते की प्लीज पार्थ तुम्ही काहीतरी बोला, तुमची ही जी काही शांतता आहे ती नाही मला खपवत आता, प्लीज काहीतरी बोला तुम्ही, असं पण काव्या ही पार्थला बोलते. नंतर आता पार्थ ह्या काव्याला बोलतो की आपण जर समोरच्यासाठी काहीतरी केलं तर त्या माणसाला आपली किंमत राहत नाही हे मला आज तुझ्या वागण्यावरून कळलेलं आहे, असं पण इकडे पार्थ ह्या काव्याला बोलतो. तर काव्या लगेच बोलते की असं आई म्हणाली का? त्यावेळेस पार्थ बोलतो की नाही आई नाही म्हणाली, परंतु मी माझ्या डोळ्यांनी सर्व काही गोष्टी बघितल्या त्यावरून मी ओळखतो, असं पण इकडे पार्थ असं बोलत असतो. दुसरीकडे आता नंतर आता काव्या ही पार्थच्या अंगावर ब्लँकेट टाकते. आता काव्या ही पार्थच्या जवळ बसते आणि पार्थला बोलते की प्लीज असं काहीतरी करू नका, माझी जर काही चूक झाली असेल तर मला सांगा, असं पण इकडे काव्या ही पार्थला बोलत असते. तर इकडे काव्या ही पार्थला बोलते की तुम्हाला खूप जास्त राग आलेला दिसतोय वाटतं. त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की मला जरी किती राग आलेला असला तरी कुणाला काय फरक पडणार आहे तो. त्यावेळेस काव्या लगेच बोलते की प्लीज झोपताना असं कधी उदास झोपू नये असं माझे बाबा नेहमी सांगतात. असं पण इकडे काव्या जेव्हा या पार्थला बोलत असते त्यावेळेस पार्थ आता ह्या काव्याकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे काव्या आणि पार्थ दोघे एकमेकांकडे बघतात. तर काव्या ही पार्थला बोलते की तुम्हाला खूप राग आला आहे का, मी तुमच्यासाठी कॉफी आणू का, तुम्ही माझ्यावर चिडले का, असं पण काव्या ही पार्थला बोलत असते. तरी पण पार्थ काहीच बोलत नसतो. पार्थ हा बेडवरती जाऊन झोपलेला असतो. त्यानंतर काव्या बोलते की तुमचा हा जो काही राग आहे तो खूप हट्टी दिसत आहे, आता काय करायचं हा प्रश्न मला पडलाय, असं पण काव्या ही पार्थला बोलत असते. त्यावेळेस इकडे पार्थ लगेच काव्याकडे बघतो. त्यावेळेस इकडे काव्या लगेच बोलते की आता ह्या रागावर मला काहीतरी नक्की सोल्युशन काढावं लागणार आहे. तर पार्थ देशमुख नाव आहे बरं का त्यांचं, असं पण इकडे काव्या ही बोलत असते. त्यावेळेस इकडे आता पार्थ गुपचूप तिथे झोपलेला असतो. तर पार्थला काव्या ही दहा आठ नऊ सात सहा असं म्हणणार तर पार्थ पुन्हा आपल्या अंगावरती ब्लँकेट घेऊन झोपतो. आता इकडे पार्थ आपल्या अंगावरती ब्लँकेट घेऊन झोपतो तेव्हा मात्र काव्याला खूप राग येतो. तर काव्या आता पुन्हा या पार्थकडे खूप रागाने बघत राहते आणि पुन्हा तेथून बेडवरून उठते आणि आता इकडे खाली झोपण्यासाठी आलेली असते. आणि काव्याला तर खूप वाईट वाटत असतं पार्थ काव्याशी न बोलल्यामुळे. इकडे ही काव्या समोर येऊन बसलेली असते तर तिथे विक्रमदादा असतात. विक्रमदादा आईस्क्रीम खात असतात. काव्या ही या विक्रमदादांना सांगते की माझी एक मैत्रीण आहे, परंतु ती माझ्याशी बोलत नाही. प्रॉब्लेम एरवी इतका असा झालेला आहे की नेहमी तर ती इतकी काही बडबड करत असते आणि आता इतकी काही शांत झालेली आहे, त्यासाठी काय करावं असं पण ही काव्या आता या विक्रमदादांना विचारते. काव्या आता सर्व विक्रमदादांना ह्या मित्रमैत्रिणीची एक स्टोरी सांगत असते. आता ही मैत्रीण म्हणजे आपला पार्थच असतो, परंतु काव्या आता हे सर्व काही खोटं ह्या विक्रमदादांना सांगत असते. त्यानंतर काव्या बोलते की काय करावं, माझं डोकं पूर्णपणे बंद पडलंय, ती मैत्रीण माझ्याशी बोलतच नाही, मला तर असा अंदाज आहे की काहीतरी प्रॉब्लेम नक्की झालेला आहे, म्हणूनच ती चिडली आहे एवढं, असं पण इकडे काव्या ही या विक्रमदादांना सांगत असते. ही विक्रमदादापासून उठते आणि गुड नाईट असं म्हणत तिथून निघून जाते. इकडे मालिनीताई फोनवर बोलत असतात. मालिनीताईचा फोन बंद होतो. मालिनी ह्या विक्रमदादांना बोलतात की अहो ताईच्या घरी काय झालं माहीत आहे का? त्यावर विक्रमदादा ह्या मालिनीला बोलतात की तुला माहीत आहे का आपल्या घरी काय झालंय? तर मालिनीताई बोलते की काय झालं सांगा ना.
जीवा जो आहे जीवा आता आपल्या रूममध्ये झोपलेला असतो. तिथे नंदिनी आता सकाळी उठून आंघोळ करून आलेली असते आणि नंदिनी ही जीवाकडे बघत राहते, कारण जीवा खूप शांत झोपेमध्ये असतो. इकडे काव्या पण झोपेमध्ये असते आणि पार्थ तर सकाळी सकाळी उठलेला असतो आणि पार्थ सकाळी उठून आंघोळ करून या काव्याजवळ येऊन उभा राहतो आणि काव्याकडेच एकटक बघत राहतो. त्यानंतर इकडे काव्या व पार्थ दोघे एकमेकांकडे बघत राहतात, परंतु आता हा पार्थ जो आहे तो काव्याच्या अगदी जवळ बसतो आणि तिच्या जवळ बसून आता तिच्या चेहऱ्यावर खिडकीमधून ऊन पण आलेलं असतं. तेव्हा आता काव्या लगेच एक हात जो आहे तो आडवा लावते. त्यानंतर पार्थ आता स्वतःचा हात त्या उन्हाच्या तिथे जवळ थोडासा लावतो आणि काव्याच्या चेहऱ्यावर आता थोडीशी सावली येते आणि काव्याला पुन्हा चांगली झोप लागते आणि काव्या व पार्थ आता खूप एकमेकांच्या जवळ आलेले असतात. जीवा जो आहे जीवा झोपलेला असतो. इकडे ह्या नंदिनीला जीवाने कशा प्रकारे घट्ट मिठी मारलेली असते हे सर्व नंदिनीला आठवत असतं. जीवा पण इकडे झोपलेला असतो आणि नंदिनी खूप प्रेमाने जीवाकडे बघत राहते. इकडे दुसरीकडे रम्या ही तयार होत असते आणि इकडे आता ही नंदिनी तिला सांगते की आज काही कासव घरात पावडर लावीत बसलं आणि ससा त्याला सोडून निघून गेला. तर रम्या बोलते की नेमकं काय झालं? तर आता इकडे नंदिनी सांगते की आज काव्या आणि पार्थ दोघे गाडीमध्ये बसून गेले. तर आता रम्याला खूप वाईट वाटतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.